तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जुन्नर कृषी बाजारात नवीन लाल कांद्याची आवक वाढली. लिलावात 9700 गोणी नवीन कांदा विक्रीस आला. प्रति 10 किलोला गावरान कांद्यास 711 रुपये तर नवीन कांद्याला 510 रुपये असा भाव मिळाला. मोदी साहेब, शेतकऱ्यांनी साथ दिली, आता शब्द पाळा. कर्जमाफी, सोयाबीनला 6000 हमी भाव आणि भावांतराची तातडीने अंमलबजावणी करा. शेतकऱ्यांना दिलेले वचन पूर्ण करण्याची वेळ पंतप्रधान मोदींसह महायुतीची आहे. सोयाबीन खरेदीला धाराशिवमध्ये वेग. बारदाण्याच्या तुटवड्याअभावी सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब झाला. त्या अडचणी आता दूर केल्या आहेत. खरेदीलाही मोठी गती निर्माण झाली. जमिनी खरडल्याने हानी, भरपाईची प्रतीक्षा. खानदेशात जुलै व ऑगस्टमध्ये अनेक भागात अतिवृष्टी झाली. त्यामुळे रस्ते वाहून गेले. जमिनी खरडून शेतकऱ्यांचा मोठा खर्चही पाण्यात गेला. 1 लाख हेक्टरपर्यंत पोहोचले कांदा लागवड क्षेत्र. अहिल्यानगर जिल्ह्यात आतापर्यंत खरीप व लेट खरीपात 98,139 हेक्टर क्षेत्रावर कांदा लागवड झाली. सोयाबीन दराचा मुद्दा ठरला निष्प्रभ. शेतमालाच्या पडलेल्या भावामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असूनही विधानसभा निवडणुकीच्या निकालात त्याचे प्रतिबिंब उमटले नाही. शेतकऱ्यांची नाराजी निवडणुकीत का उमटली नाही? महायुती सरकारच्या शेती धोरणाबद्दल शेतकरी नाराज होते. सोयाबीन, कापसाच्या पडलेल्या दराचा फटका महायुतीला बसेल अशी शक्यता वर्तवली जात होती. किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता. राज्याच्या किमान तापमानात 1 ते 2 अंशाची वाढ होण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. म्हशींच्या प्रजननासाठी हिवाळा ठरतो लाभदायक. हिवाळा हा म्हशींच्या प्रजननासाठी सर्वात अनुकूल ऋतू मानला जातो. राज्यातील हवामान, हिवाळ्यातील सौम्य तापमान आणि उष्णतेचा अभाव हे घटक प्रजननासाठी पोषक ठरतात. बारामतीत अजितदादांचीच पावर. 1,16,000चे विक्रमी मताधिक्य. पुतण्यावर मात करत राखले वर्चस्व. फटाक्यांची आतिषबाजी, गुलाल उधळत जल्लोष. भंडारा जिल्ह्यात पोषक वातावरणाने भुईमुग जोमात. आता शेतकऱ्यांचा कडधान्य पिकांकडे कल. छगन भुजबळांनी राखला येवल्याचा गड. सलग पाचव्यांदा येवल्यातून मिळवला दणदणीत विजय. भुजबळांनी मानले मतदारांचे आभार. फलटण तालुक्यात गहू पेरणीला वेग. शेतकऱ्यांनी केली ज्वारी पिकाची पेरणी पूर्ण. वातावरणातील बदलाचा अनेक पिकांना फटका. 2 महिन्यात पेरण्या पूर्ण होण्याचा अंदाज. ठाकरेंचा खिळखिळा बालेकिल्ला अखेर जमीनदोस्त. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 6ही जागांवर उबाठाचा पराभव.
पहिल्याच निवडणुकीत प्रियांका गांधी यांचा 4 लाख मताधिक्याने विजय. वायनाड पोटनिवडणुकीत मिळवले राहुल गांधी यांच्यापेक्षा मोठे यश. गांधी कुटुंबियातील 3 सदस्य संसदेतील सदस्य. परभणी जिल्ह्यात हिवाळा लागताच बाजरीला मागणी, आरोग्यदायीसाठी चांगली, पेरा मात्र घटतोय. बहिणींची मोठी साथ, जरांगे फॅक्टर निष्प्रभ, महाविकास आघाडीची पूर्णपणे धूळधाण. कोल्हापुरी साखळी बंधाऱ्यात मुबलक पाणीसाठा, शेतकरी आनंदले. रब्बीच्या गहू हरभरा पिकांसह फळ लागवडीकडे शेतकरी वळाला. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांचा गड अखेर ढासळला. महायुतीने जिंकल्या 58 पैकी 46 जागा. जालना जिल्ह्यात शेतकरी विम्याच्या 25% अग्रिमपासून वंचित. अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी 412 कोटींची मागणी, नुकसान भरपाईची तात्काळ मदत मिळणार. एक्झिट पोल्सच्या अंदाजाची एक्झिट, सर्वच अंदाज फसले. झारखंडमध्येही केवळ एकच अंदाज खरा ठरला. अटीतटीच्या लढतीत सत्तार यांची बनकरांवर मात, 2420 मतांनी विजयी. निकालाच्या वेळी नाट्यमय घटना. शिंदे सेनेच्या 100% यशाने पुसला गद्दारीचा डाग. जिल्ह्यात शिंदे सेनेचे 5ही उमेदवार विजयी. जळगाव जिल्ह्यात उद्धव सेनेला उघडता आलं नाही खातं. घरकुल बांधकाम करायचे कसे, दर वाढल्याने लाभार्थी पेचात. 1,20,000चे अनुदान, नियमित हप्ते मिळत नसल्याची ओरड. हिंगोलीत महायुतीचा डंका, तीनही जागांवर विजयी. महाविकास आघाडी ठरली फोल. जिल्ह्यात महाविकास आघाडीचा सुपडा साफ. हम है तो सेफ है, देशाचा सर्वात मोठा महामंत्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. नकारात्मक राजकारणाचा महाराष्ट्रात पराभव. कोपरगावात आशुतोष काळे राज्यात विक्रमी मताधिक्याने ठरले विजयी. 1,24,000 मतांनी केला महाविकास आघाडीचे संदीप वरपे यांचा पराभव. मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय परस्पर चर्चेतून, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांची माहिती. रावसाहेब दानवेंचा आनंद द्विगुणित, भोकरदनमधून मुलगा तर कन्नडमधून मुलगी विजयी. देवेंद्र फडणवीस सहाव्यांदा विजयी. नागपूर दक्षिण व पश्चिममध्ये काँग्रेसचा दारुण पराभव. सावत्र भावांना लाडक्या बहिणींनी जोडा दाखवला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. नव्या मुख्यमंत्र्याची निवड चर्चेतून होणार. झारखंडमध्ये सलग दुसऱ्यांदा सोरेन मुख्यमंत्री होणार. झामुमोसह इंडिया आघाडीला स्पष्ट बहुमत, भाजपची निराशा. इतर राज्यातील पोटनिवडणुकीमध्येही भाजपचाच वरचष्मा. भाजप 20, काँग्रेस 7 तर तृणमूल काँग्रेसचा 6 जागांवर विजय.
राणे भावंडांना विजयी गुलाल, कोकणने सोडली शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची साथ. शिंदेंच्या 50 आमदारांपैकी 2 पराभूत, शहाजी पाटलांचा पराभव, शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख विजयी. महाविकास आघाडीवर मोठी नामुष्की, विरोधी पक्षनेतेपदही मिळणार नाही. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा मुख्यमंत्रीपद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघही या नावासाठी अनुकूल, पंतप्रधान मोदी निर्णय घेणार. शिंदे गटासह ठाकरे गटालाही मनसे ठरली डोकेदुखी. राज ठाकरेंच्या मनसेने नाही फोडला भोपळा, पण दोन्ही शिवसेनेच्या उमेदवारांना पराभूत केले. मुंबईत नोटाने गाठला 70,000चा आकडा, मुंबईकरांनी व्यक्त केली मतपेटीतून नाराजी, सर्वाधिक नोटा मते अणुशक्तीनगरमध्ये. ठाणे एकनाथ शिंदेंचे तर मुंबई भाजप आणि उद्धव ठाकरेंची. मुंबई व ठाण्यात काँग्रेसने स्वतःच्या हाताने करून घेतली स्वतःची दारुण स्थिती. कोल्हापुरात महाविकास आघाडीचा सुपडा साफ, जिल्ह्यातील सर्व 10 जागा गमावल्या. माजी मंत्री सतेज पाटील यांना झटका, 9 जागांवर महायुतीला यश. राधाकृष्ण विखे पाटील सलग 8व्यांदा विधानसभेत, विरोधी उमेदवारांबरोबरच थोरात यांनाही धोबी पछाड, पिपाडा यांना 1510 मते. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.